मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 5 कंपन्या बघणार आहोत. 5 कंपन्या ह्याच्यापैकी एक दोन तरी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजेत. कंपन्या चांगल्या आहेत, चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. पहिली कंपनी आहे धर्माज कॉर्प. ॲग्रोकेमिकलमध्ये ही काम करणारी ही कंपनी आहे. इथं बघू शकता तुम्ही. आणि 226वर ही ट्रेड करत आहे. 8.45% ही वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप 762, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे. तुम्ही इथं बघू शकता 762 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे, मायक्रो कॅप म्हणू शकतो. स्टॉकचा PE 17.2चा आहे आणि ROCE 14.4, ROE 13 आणि फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे 34.1ची आणि प्रमोटर होल्डिंगसुद्धा 70.4 असलेली आपल्याला पाहायला मिळते. EPS वाढलेले आपण बघू शकतो, म्हणजे कंपनीने प्रॉफिट चांगलं वाढलेलं आहे. हे एक क्वार्टर कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. मीडियम PE जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपण गुंतवणूक सुरू करू शकतो. सेल्स बघा, 2019पासूनची सेल्स आहे. कंपनी छोटी असूनही सेल्स 136 करोड, 193 करोड, 298, 388, 527, 654, म्हणजे एकदाही सेल्स कमी झाले नाहीत. ह्या 5-6 वर्षामध्ये कंपनीनं एकदाही सेल्स कमी केले नाहीत. प्रॉफिटही बघा 5 करोड, 11, 21, 29, 33 आणि 44, म्हणजे एकदाही प्रॉफिटही कमी झालेलं नाही. म्हणजे छोटी कंपनी असून हे सातत्य ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणून sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथंसुद्धा चांगला मिळू शकतो. छोटी कंपनी आहे, छोटा पैसा लावला तरी आपले चांगले पैसेही बनवून देऊ शकते. रिझर्व बघा, रिझर्व जर पाहिलं तर 9 करोडचं जे रिझर्व होतं ते 326 करोडपर्यंत आलेलं आहे आणि कर्ज जे होतं तर 20 करोडचं कर्ज 112 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे रिझर्व जेवढं वाढलं तेवढं कर्ज वाढलेलं नाही, म्हणजे कर्ज कमी आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 20%चं डिस्काउंट आपल्याला मिळते, म्हणजे आपण गुंतवणूक सुरू करू शकतो. चार्ट बघा, 210च्या आसपास सपोर्ट आहे. इथं बघू शकता, इथं वारंवार सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि परवा जे मार्केट पडलं होतं त्यावेळेस कंपनी तो सपोर्ट तोडून खाली आली होती, पण आता पुन्हा 220-24वर ट्रेड करत आहे. ही एक सपोर्ट ती वारंवार घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. कंपनी चांगली आहे आणि हा कप बनला होता पण ब्रेकआउट देऊन वर गेली नाही, पुन्हा हा हँडल बनू शकतो. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता.
दुसरी कंपनी आहे इंडिगो पेंट. 1352वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 3.47 ही वाढलेली आहे. मार्केट कॅप 6437 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 43 आहे, ROC 23.2, ROE 17.6 आणि फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 13.3ची आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा 53.9ची असलेली पाहायला मिळते आणि कर्ज कंपनीवर नसल्यासारखं आहे. कंपनी बघा, EPS चांगले वाढलेत. कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. मीडियन PE जो आहे 77चा, त्याच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी एकदम आपल्याला जमिनीवर मिळत आहे, स्वस्तामध्ये मिळत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनी चांगली आहे. पेंट क्षेत्र, घरं बांधणार आहे लोक, प्रत्येक ठिकाणी पेंट लागणार आहे, त्यामुळे ही कंपनीसुद्धा चालणार आहे. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 47 करोडचे सेल्स 1255 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे 1 करोड होतं ते मध्ये मध्ये मायनस झालेलं आपण पाहिलं. हे 3 वर्ष हे मायनस झालेलं आहे आणि आता 1 करोडचं प्रॉफिट 149 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे 150 पट प्रॉफिट वाढले. पण तरीही शेअर चालला नाही, ह्याचा अर्थ शेअर पुढे चालू शकतो, कारण शेअरचं प्राईज हे प्रॉफिटला फॉलो करत असते, त्यामुळे ही संधी आहे. बघा, sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. म्हणून आपल्याला इथं CAGR चांगलेच मिळायला पाहिजे. शेअर चालला नाही, ही संधी आहे. -18 आहे 3 वर्षाचे, म्हणजे आपण गुंतवणूक करायला काही डोळे झाकून या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकतो. कोणताही कॉल नाही, पण आकडे असे दाखवत आहेत की येत्या काही वर्षामध्ये कंपनी आपला पैसा 10-15 पट करू शकते. रिझर्व बघा, रिझर्व असेल 867 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 17 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. डिस्काउंट पाहिलं तर 49%चं डिस्काउंट आहे, म्हणजे buy one get one free अशी कंपनी मिळत आहे. आणि अशा वेळेस कंपनीमध्ये गुंतवणूक नाही करायची तर मग कधी करायची? पळणाऱ्या कंपनीच्या नादी लागण्यापेक्षा अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करा. एक शेअर घेण्याऐवजी तुम्हाला 2 शेअर या लागलेत. भविष्यामध्ये ही कंपनी जेव्हा 2, 3, 4 पट होईल त्यावेळेस तुमचा पैसा किती झपाट्याने वाढेल हे तुम्हाला नंतर लक्षात येईल. चार्ट बघू शकता. कंपनी जेव्हा परवा पडली होती तर बरोबर इथं सपोर्ट घेऊन वर गेलेली आपण बघू शकतो. 1353वर ट्रेड करत आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनी चांगली आहे, पेंट क्षेत्र आहे आणि तुमच्याकडे नसेल तर सिरका पेंट किंवा इंडिगो पेंट किंवा बर्जर पेंट ह्यापैकी एखादी तरी कंपनी तुमच्याकडे असायला पाहिजे.
त्याच्यानंतर इझी ट्रिप प्लॅनर 40 रुपये 60 पैशावर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे आणि मार्केट कॅप 7,173 करोडचा आहे. स्टॉकचा PE 47.2 आहे, ROC 40.1, ROE 31.2, face value 1 आहे, प्रॉफिट ग्रोथ 13.4चे आहे आणि प्रमोटर होल्डिंग 64.3चे आहे. डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्ज कंपनीवर 0.03 म्हणजे नसल्यासारखं आहे. EPS बघा, म्हणजे कंपनीनं प्रॉफिट चांगले वाढवलेले आपल्या बघू शकतो. ट्रॅव्हल क्षेत्र आहे आणि लोक हे कधीही प्रवास करायला सोडणार नाहीत, ट्रिप काढायला सोडणार नाहीत. लोकांना फिरायची हौस आहे. सुट्ट्यामध्ये बघू शकता तुम्ही रस्त्यावर किती गर्दी होते. तर ही कंपनी चालणारच आहे. आणि आपल्याला PE जो मिळतोय तो फक्त जसा आपण ह्याचा PE पाहिला इंडिगो पेंटचा, तसाच PE हा एकदम जमिनीवर मिळतोय. आणि अशा वेळेसच शेअरमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, तर आपल्याला चांगला पैसा बनवू शकतो. आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली इथं आपण बघू शकतो, जे मागं आपण बघितलेलं होतं. सेल्स ग्रोथ, सेल्स आणि प्रॉफिट बघा, मार्च 2020 पासूनचे 141 करोडचे सेल्स 591 करोडपर्यंत आणलेले आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 33 करोडचं प्रॉफिट जे आहे ते 103 करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. मागच्या वर्षी ते 134 करोड होतं, म्हणजे यावर्षी हे प्रॉफिट थोडं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Sales growth, profit growth double digit आहे आणि इथं स्टॉक प्राईस CAGR ही आपल्याला चांगले मिळणार आहेत. 3 वर्षाचा 20% मिळालेला आहे, जो की इथं 3 वर्षाचा 36 आहे, इथं जवळपास 40 मिळायला पाहिजे, तर म्हणजे अजूनही कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर इथं बघा रिझर्व्ह आहे 427 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 19 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर 37% डिस्काउंट आहे, म्हणजे चांगलं मस्त मोठं डिस्काउंट कंपनी आपल्याला देत आहे. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की हा सपोर्ट कंपनी वारंवार घेत आहे. इथं पडली तेव्हा सपोर्टच्या थोडंसं वरून ही कंपनी वर गेलेली आहे. 37 रुपये 30 पैशाच्या आसपास ती कंपनी तिथून वर गेलेली आपण बघू शकतो. ह्याच कंपन्या जेव्हा वर चालत असतात, तुम्ही बघू शकता ह्या कंपन्या जेव्हा असं वर 50 वर असते तेव्हा बऱ्याच जणांचे कमेंट येतात की सर ही कंपनी घेऊ का, पण हीच कंपनी जेव्हा खाली येते ना, 40 रुपयाला आली तर आता हिंमत होत नाही की खरेदी करावी की नाही. तर अशा वेळेस कंपनी खरेदी करायला पाहिजे की जी त्यावेळेस खाली ट्रेड करत आहे. वर पळणारी कंपनी कधी खरेदी नाही करायला पाहिजे, उलट त्यावेळेस आपलं हे नुकसान आहे, जास्त पैसे देऊन कमी शेअर येतात. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे ज्योती रेजिन्स.
1298वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ही मायनस झालेली 0.51%. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1557 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो, म्हणजे छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी 23.2 आहे, ROC 65.9 आणि ROE 49.3. हे दोन्हीही चांगले आहेत. 65.9 म्हणजे भरपूर ROC आणि ROE आपल्याला पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथसुद्धा 44.5ची असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50.8ची आहे आणि कर्ज कंपनीवर नाही. म्हणजे एकतर छोटी कंपनी आहे, डिस्काउंटवर मिळत आहे, ROC ROE चांगले आहेत आणि कर्ज नाही कंपनीवर, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता प्रॉफिट कसे एकदम छोटी कंपनी असूनही एकदम मस्त प्रॉफिट वाढलेले आपण बघू शकतो आणि मीडियन पीच्याही खाली थोडी कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची आपल्याला संधी आहे आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. 10 करोडचे सेल्स 257 करोडपर्यंत आलेत. झिरो प्रॉफिट होतं, जे की 2017पर्यंत झिरो होतं. 18ला 1 करोड झालं आणि 18पासून आत्तापर्यंत हे 67 करोड झालेलं आहे. म्हणजे 18पासून 24पर्यंत 6 वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट 67 पट केलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ कंपनीची जबरदस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. बघा, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम छान आहे, जबरदस्त आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR आहे बघा, 10 वर्षाचा 84% मिळालेला आहे, 5 वर्षाचा 88% मिळालेला आहे, 3 वर्षाचा 69% मिळाला आहे. म्हणजे किती पैसा कंपनीनं बनवून दिला आहे. 58% जरी मिळाला तर 1 लाखाचे 10 वर्षामध्ये 1 कोटी होतात. तर हिनं त्याच्याहीपेक्षा पुढं नेऊन दिलेलं आहे. म्हणजे भरपूर पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आपल्याला पाहायला मिळतंय. रिझर्व बघा, 154 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज कंपनीकडं जे होतं 3 करोड, 5 करोड, 9 करोडपर्यंत कंपनीचं कर्ज वाढलं होतं, तर ते मागच्या 4 वर्षापासून कंपनीनं झिरो केलेलं आहे. म्हणजे कंपनी किती चांगली आणि स्वस्तामध्ये भेटत आहे हे यावरून लक्षात आहे. आणि डिस्काउंटही बघा, 25%चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. बरेच जण विचारतात की एवढी कंपनी जर चालली, एवढा पैसा बनवून दिला तर पुढेही चालेल का? हो, पुढेही अशा कंपन्या चालणार आहेत, कारण ह्या कंपन्याचं मॅनेजमेंट जर चांगलं असेल तर मॅनेजमेंट चांगलं आहे कशावरून कळतं आहे? कारण त्या कंपनीनं कर्ज कमी केलेले आहे, त्या कंपनीचे सेल्स वाढलेले आहेत, त्या कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत, म्हणजेच मॅनेजमेंट ह्या कंपनीचं चांगलं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. इथं वारंवार सपोर्ट घेत असलेली कंपनी आपण बघू शकतो आणि सपोर्टपासून जवळच आहे, 1297वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी चांगली आहे, या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकता.
त्याच्यानंतर हॅपीएस्ट माइंड 788वर ट्रेड करत आहे, बघू शकता. आणि 2.93% वाढलेली आपण पाहू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर 11,992 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा P 50 आहे. ROC 21.6, ROE 20.6, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2 आहे, 1.17, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ कमी आहे, म्हणजे सध्या प्रॉफिट हे कमी झालेलं आपल्याला ह्याच्यावरून दिसत आहे. प्रमोटर होल्डिंग 50.2 आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. बघा, EPS म्हणजे प्रॉफिट इथपर्यंत वाढले. इथं आता कंपनीचं प्रॉफिट एका रेषेमध्ये रेंज बाउंड झालेलं आपल्याला पाहायला मिळते. मीडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे तरीही, तर आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकतो. सेल्स बघा, मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत, जे की 590 करोड, 698, 773, 1000, 1400 आणि 1600, म्हणजे सेल्स कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट 14, 72, 162, 181, 231 आणि 248, म्हणजे प्रॉफिटही कंटिन्यू वाढलेलं आहे. जे प्रॉफिट आपल्याला कमी झालेलं दिसत होतं ते क्वार्टर वाईज आहे. क्वार्टर वाईज प्रॉफिट थोडंसं कमी झालेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे आणि इथं आपल्याला CAGRसुद्धा चांगले मिळणार आहेत. 3 वर्षाचे -4% आहेत आणि चालू वर्षामध्ये -14% आहे. अशा वेळेस कंपनीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. रिझर्व जे आहे ते 1450 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर 512 करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. चार्ट जर बघितला, वरून डिस्काउंट किती आहे तर 48%चं डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्याला buy one get one free मिळत आहे. हीच कंपनी 1300, 1400, 1500वर असताना बरेच लोक हॅपीएस्ट माइंड खरेदी करा, हॅपीएस्ट माइंड खरेदी करा असं म्हणत होते. आता हीच कंपनी इतक्या स्वस्तामध्ये मिळत आहे, तरी ह्या कंपनीकडं आपलं लक्ष नाही. वरून डिस्काउंट बघा, चांगलं डिस्काउंट आहे आणि कंपनी वारंवार हा सपोर्ट घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथंही तिनं सपोर्ट घेतलेला आहे तो आणि आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोघाच्या मध्ये ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. कंपनी चांगली आहे, कंपनीकडं काहीही दोष नाही. सध्या IT आणि केमिकल क्षेत्रामध्ये जरा दबाव आहे, प्रेशर आहे, त्यामुळे ह्या कंपन्या थोडंसं आपल्याला खाली मिळत आहेत आणि ही संधी आहे. ज्या पद्धतीने कंपनी ज्या स्पीडनं खाली पडत होती ती स्पीड कमी होऊन आता अशी झालेली, कदाचित ती आता वर जाऊ शकते, म्हणजे एक मोठा you pattern ही बनवू शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.